उत्तर प्रदेशातील बदायूमध्ये एक मोठी घटना घडली आहे. महिला न्यायाधीश ज्योत्स्ना राय यांचा मृतदेह शनिवारी सकाळी सरकारी निवासस्थानी लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. याबाबत माहिती मिळताच पोलीस प्रशासनात खळबळ उडाली. DMSPसह सर्व अधिकारी घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी तपास सुरू आहे. घटनास्थळावरून एक सुसाईड नोटही सापडल्याचे सांगण्यात येत आहे. सुसाईड नोटमध्ये काय लिहिले आहे याबाबत कोणताही खुलासा करण्यात आलेला नाही. दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ विभाग न्यायालयाच्या न्यायाधीश ज्योत्स्ना राय शनिवारी सकाळी त्यांच्या न्यायालयात पोहोचल्या नाहीत. सहकारी न्यायाधीशांनी त्यांच्या नंबरवर कॉल केला, पण तो उचलण्यात आला नाही. न्यायाधीशांच्या निवासस्थानाचा दरवाजा आतून बंद होता. फोन करूनही दरवाजा न उघडल्यामुळे पोलिसांना कळवण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून त्यांच्या राहत्या घराचा दरवाजा उघडला. यानंतर पोलीस घरात घुसले. त्यांचा मृतदेह एका खोलीत पंख्याला लटकलेला सापडला. घटनेची माहिती मिळताच DM Manoj Kumar आणि ASP Alok Priyadarshi यांच्यासह सर्व अधिकारी तेथे पोहोचले. फॉरेन्सिक टीमलाही घटनास्थळी पाचारण करण्यात आले. SSP Alok Priyadarshi म्हणाले की घटनास्थळी तपासादरम्यान काही नोंदी सापडल्या आहेत, ज्याचा या घटनेशी संबंध असू शकतो. सर्व तथ्यांची कसून चौकशी केली जात आहे.